कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये अपेक्षित असं लीड आम्हाला आपल्याला मिळवून देता आलं नाही थोडंफार आम्ही नक्कीच मागे देखील राहिलो त्याला कारण अनेक का आहेत त्यावरती मी आज इथे भाष्य करणार नाही परंतु नक्कीच विरोधामधली काही मंडळी आज जराफार त्यांना छाची त्यांची फोन आली असेल अरे साडेआठ हजाराचं लीड आहे परंतु मी जास्त त्याच्यावरती काय बोलणार नाही तीन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे योगेश कदम हा नक्कीच माहितीचा उमेदवार असणार आहे अशी नक्कीच मला हा मला विश्वास आहे आणि त्यावेळेला काय बोलायचं त्यावेळेला मी बोलेन परंतु आज कोकणामध्ये खास करून एक वेगळा संदेश महाराष्ट्रामधील जनतेने एक संदेश देत असताना कोकणामध्ये एक वेगळा संदेश कोकण कोकणी जनतेने दिलेला आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून सामान्य राणेसाहेब निवडून आले रागडे रत्नागिरी ह्या लोकसभा मतदारसंघामधून साहेब आपण निवडून आलेले आहात महाजीचे दोन्ही उमेदवार निवडून आलेत कोकण म्हणजे आमचाच बालेकिल्ला आहे कोकण म्हणजे उद्धव ठाकरेच आहे असे जे भासवं जात होतं भासवलं जात होतं त्याला तर उत्तर कोकणातल्या जनतेने दिलेलं आहे जनता ही विकासासोबतच आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून मला वाटतं एक चांगली संधी कोकणातल्या जनतेने आपल्याला पुन्हा एकदा दिलेली आहे ह्यावेळी आपण सत्तेमधील खासदार आहात किंबहुना जसं मी प्रचाराच्या दरम्यान देखील सांगत होतो की संबंध जगामध्ये बलाढ्य नेता म्हणून त्यांची आता ओळख आहे ते समान्य ने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण खासदार म्हणून काम करणार आहात नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला मंत्री म्हणून देखील आपल्याला संधी मिळेल हा आमचा अजूनही आमचा ठाम विश्वास आहे आणि जसं केदारजीने सांगितले त्याला मी देखील दुजोरा देईन की आमच्या मतदारसंघामधील दापोली मतदारसंघामधील जनतेच्या आपल्याकडनं खासदार म्हणून ज्या अपेक्षा आहेत खासदार किंवा केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात तर नक्कीच आपण तळागळापर्यंत आपण पोहोचवाल त्यासाठी आम्ही देखील नेहमी आपल्यासोबत कार्यतत्पर असू